नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव बदलणार आहे याच्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी येणार, याच्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तत्पूर्वी सध्याची कंडिशन तर बघून घ्या. देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या तीन ते चार आठवड्यांपासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जैसे थे या लेवलवरती आहे, पण एक तारखेनंतर परिस्थिती बदलणार आहे. पण एक तारीख झाल्या झाल्या काही सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नाही. आपल्याला वाट बघावी लागेल जागतिक सोयाबीन मार्केट ओपन होण्याची. आणि जागतिक सोयाबीन मार्केट ओपन झालं रे झालं की खालच्या स्तरावरून जागतिक बाजारामध्ये थोडा सपोर्ट येणार आहे, नवीन फंड बाजारात येणार आहे, मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री थोडी कमी होणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित परिणाम म्हणून एक तारखेनंतर आपल्याला पाच सात दिवसाचा जर स्पेस सोडला तर आठ तारखेच्या नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या लेवलवर गेला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं सोयाबीन प्रत्येक शंभर रुपयाच्या तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.